तर नमस्कार मंडळी, मी अमेय नाईक तुम्हा सर्वांचं स्वागत करतो कोकणी झीलच्या एका नवीन एपिसोडमध्ये. आजचा विषय थोडा खास आहे. मी गावावरून आल्यावर सात जानेवारीपासून आतापर्यंत एक बातमी रील्स आणि न्यूज चॅनलद्वारे वणव्यासारखी पसरते. तर बातमी अशी आहे की जगातील महासत्ता असणारा देश अमेरिका आणि या अमेरिका देशातील कॅलिफोर्नियातील एल ए म्हणजेच लॉस एंजलिसमध्ये लागलेली आग. या आगीची दोन मुख्य कारणं आहेत, ती म्हणजे हवामान बदल आणि दुसरं म्हणजे सँटा ॲना विंड्स. तर पहिलं कारण असं आहे की जगातील हवामानाचे बदल, पडलेला दुष्काळ आणि कोरडा हवामान, वाऱ्याच्या वेगासोबत स्वतःला नेणारा वणवा, पेटणारी घरं, लोकांच्या गाड्या आणि हजारो एकर जंगलं, अशी काही परिस्थिती सध्या कॅलिफोर्नियामध्ये आहे. याचा अर्थ असा होतो की श्रीमंत देशाच्या यादीत तुमचा देश किती श्रीमंत असू द्या, पण निसर्गाच्या समोर तुमचं काहीच टिकत नाही. आणि अशा वणव्यांची कहाणी लॉस एंजलिससाठी काही नवीन नाही. हा वणवा इतका भयानक आहे की nasa अर्थ ऑब्झर्वेटरीने याचे काही फोटो शेअर केले, ते तुम्हाला मी दाखवतो. या आग लागलेल्या भागात अनेक हॉलिवूड ते बॉलिवूड पर्यंतच्या सेलिब्रिटींचे स्वतःची घरे व जमिनी आहेत. आता हॉलिवूड प्रेमींना माहितीच असेल की हॉलिवूड हिल्स म्हणजे काय. सो आग तिथपर्यंत सुद्धा लागली आहे, त्याचा काही हा व्हिडिओ. आता हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्या कोकणात सुद्धा हजारो एकर जंगल आहे, तर याची काळजी आपण घेतलीच पाहिजे. कारण शंभर ते एकशे बारा किलोमीटर ताशी वेगाने वाहणारे वारे हे एका सेकंदात आपली जंगलं खाक करू शकतात. तसं पाहायला गेलात तर कॅलिफोर्नियामध्ये वर्षभर दुष्काळच होता आणि कमी पावसामुळे पाण्याची सुद्धा टंचाई आहे. जगातील निसर्ग अभ्यासक आणि तज्ज्ञांच्या माहितीनुसार सध्या जगातील तापमान महासंकट जगावर येणार आहे आणि त्याचे पडसाद हे सध्या कॅलिफोर्नियामध्ये उमटत आहेत. तर एलएमध्ये फायर वेदर डेची संकल्पना चालते आणि या संकल्पनेमुळे हा वणवा जास्तीत जास्त पेटल्याचे आपल्याला दिसून येते. आमच्या बालपणी व पूर्वीच्या वेळी कोकणात आगीस काढलं जायचं. अजूनही काही भागात आगीस काढण्याची प्रथा आहे आणि परंपरा अजून पण चालू आहे. अगदी तंतोतंत जुळलेली ही बातमी आणि हे आगीस काढणं हे कसं जुळून आलं हे मला माहिती नाही. तर या कॅलिफोर्नियातील लागलेल्या आगीचे गांभीर्य लक्षात घेता कोकणातील आगीस काढणं हे किती महत्त्वाचं आहे हे कोकणातील शेतकऱ्यांना आता ठाऊकच असेल. आता ज्यांना आगीस काढणं म्हणजे काय हे माहिती नाहीये त्यांच्यासाठी मी माझ्या परीने सांगण्याचा प्रयत्न करतो. तर आता मी जस्ट गावी गेलेलो तर काकांनी आम्हाला आगीस काढण्याचे ट्रेनिंग दिलं. तसं तर आम्ही फार पूर्वीपासून करत आलोय, पण सध्याची ही रिसेंट बातमी. तर आपली जी जागा असते, आपली जी जमीन असते, त्याच्या बाजूने एक बॉर्डर असते. तर बाहेरील बॉर्डरने आपण आपल्या जागेतील बाहेरील बॉर्डरवरील गवताचा जो प्रदेश असतो तो आपण जाळून घ्यायचा असतो, जेणेकरून जरी कधी असा वणवा आपल्यास लागला, आपल्या जमिनीच्या इथपर्यंत आला तरी तो आतमध्ये त्याचा प्रवेश होत नाही आणि जरी कोणी चुकून आग लावण्याचा प्रयत्न केला तरी त्याची झळ आपल्या जागेला होत नाही. सांगण्याचं गांभीर्य इतकंच आहे की आपल्या या जुन्या रूढी परंपरा आहेत त्या कोकणात आपल्या पूर्वजांनी चालत आल्या. आपल्यासारख्या पिढीचं ते काम आहे की हे आपण पुढे चालू ठेवणं आणि ह्या परंपरा रूढी किती महत्त्वाच्या होत्या त्या नैसर्गिकरित्या आपण कशा मेंटेन करायचा हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर ही व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि या आगीचा आणि कोकणातील आगीस काढण्याचा किती संबंध जुळतो हे तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.